नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व सरकारी नोकरीविषयी माहिती ही भरती निघताच प्रथमतः पाहायला भेटेल. आज ITBP, Indo Tibetan border police दलात जवळपास 330 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट पॅरामिलिटरी फोर्स आहे व जे पण गृहविभाग आहेत, भारत देशाचे गृहविभाग आहे, त्याच्या अधिकृताखाली हे काम करत आहे व ज्या पण भारताच्या बॉर्डर आहेत, जे तिबेटियन बॉर्डर आहेत, त्या ठिकाणी यांची नियुक्ती आहे. सदर भरतीचे पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल कार्पेंटर. यासाठी तुम्हाला 71 जागा आहेत. कॉन्स्टेबल प्लंबर 52 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल मसन 64 पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल इलेक्ट्रिशियन 15 पदसंख्या आहे. हेड कॉन्स्टेबल लेसर नऊ पदसंख्या आहे. कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्ट 115 पदसंख्या आहे व कॉन्स्टेबल कॅनिमलमॅन चार पदसंख्या आहे. अशा एकूण 330 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक 1साठी 10वी उत्तीर्ण व कार्पेंटर हा ITI, government ITI course आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आणि पद क्रमांक 2साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण व ITI plumber, जो पण हा पण गव्हर्मेंटच प्लंबर हा कोर्स आवश्यक आहे. पद क्रमांक 3साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, ITI परत मेसन हे पण तुम्हाला गव्हर्मेंटच कॉलेजमध्ये कोर्स कंप्लीट करणे कंपल्सरी आहे. पद क्रमांक 4साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण व ITI electrician. त्याचप्रमाणे पद क्रमांक 5साठी 12वी उत्तीर्ण, पॅरा कोर्स डिप्लोमा प्रमाणपत्र आवश्यक आहे. पद क्रमांक 6 व 7साठी फक्त तुम्हाला 10वी उत्तीर्ण उमेदवारीच अर्ज करू शकतात. याच्यासाठी कोणत्याही ITI काही नाही. ज्या पण विद्यार्थ्यांचे 10वी उत्तीर्ण आहेत, ते विद्यार्थी ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. सदर पदासाठी अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा ही 10 सप्टेंबर 2024 रोजी एक पद क्रमांक 1 ते 4 याच्यासाठी 18 ते 23 वर्ष आहे. पद क्रमांक 5 व 7 याच्यासाठी 18 ते 27 वर्ष आहे व पद क्रमांक 6साठी तुम्हाला 18 ते 25 वर्षाचे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे समांतर आरक्षणानुसार SC, STसाठी 5 वर्षाची सूट राहील. OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. नोकरीची ठिकाणे पूर्णपणे संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जनरल, OBC, EWSसाठी 100 रुपये परीक्षा फी आहे. SC, ST, ex serviceman व महिलांसाठी या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारली येणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 12च्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरातीसाठी खाली दिलेली लिंक आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही पूर्णपणे जाहिरात पाहू शकता व त्याच्यानुसार तुम्ही फॉर्म फिलअप करून फॉर्म सबमिट करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला recruitment.itbppolice.in या वेबसाईटला जायचं आहे. त्याच्यात तुम्हाला तुमचे नाव, नाव, email ID, mobile number टाकून रजिस्ट्रेशन करायचं आहे व त्याचा एक लॉग इन ID, password प्राप्त होईल. तो घेऊन तुम्हाला लॉग इन करून पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे, फोटो अपलोड करायचे आहेत व पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचं आहे. ही एक सोप्या पद्धतीची सर्व प्रोसिजर आहे आणि 10वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी खूपच चांगल्या प्रकारची संधी आहे. त्यामुळे सदर भरतीसाठी जास्तीत जास्त मुलांनी प्रयत्न करा व सदर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब व लाईक करा व जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.